सोलापूर महिलेवर बळजबरीने वारंवार अत्याचार, पोलीस ठाण्यात गुन्हा. सोलापुरातील एका परिसरात राहणाऱ्या पीडित महिलेवर वारंवार बळजबरीने शारीरिक संबंध करून अत्याचार केल्याप्रकरणी एका जनाविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित महिलेने फिर्याद दाखल केली असून तिच्या फिर्यादीवरून बालाजी सत्यनारायण नल्ला, राहणार सोलापूर, याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेची हकीकत अशी की पीडित महिलेच्या पतीच्या निधनानंतर पीडित महिलेचा पती याचा मित्र बालाजी नल्ला याने रात्री पीडित महिलेच्या घरी जाऊन पाऊस येऊ लागला आहे, दरवाजा उघडा असे म्हणत घरात घुसून पीडित महिलेसोबत बळजबरीने तिच्या इच्छेविरुद्ध शरीरसंबंध करून या प्रकरणाबाबत कुणाला सांगितलं तर तू एकटी आहे, तुला खल्लास करून टाकतो असे म्हणत धमकी दिली. त्यानंतर पुन्हा नल्ला हा पीडित महिलेच्या घरी येऊन बळजबरीने शरीरसंबंध करून जीवेठार मारण्याची धमकी देऊन निघून गेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.